नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. तुम्हाला जर भाजीला काय नसेल तर काय करायचं याचा जर प्रश्न पडत असेल तर ही नक्कीच 2 डाळीची आमटी करून पहा, खूप छान अशी लागते व आपल्या भाजीला काय करायचा हाही प्रश्न मिटून जातो. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये recipe आहे व अगदी 2च डाळी वापरून आपण ही छान अशी भाजीला पर्याय आपण छान डाळीची आमटी करणार आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 डाळी घेतलेल्या आहेत. तर इथे हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी व 4 चमचे मी मूग डाळ घेतलेली आहे. तर छान अशा दोन्ही डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये पाणी ओतून कुकरमध्ये 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या. त्यानंतर इथे एक कांदा आहे तर तो उभा कट करून घेतलेला आहे व तोही तेल टाकून छान असा खरपूस डार्क रंगावरती येईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे आपल्या भाजीची चव गुळमट अशी लागणार नाही, तर खूप छान अशी लागते. त्यानंतर त्याचमध्ये थोडंसं खोबरंही मी टाकून घेतलेलं आहे, पण शूट करताना खोबरं टाकताना दिसलं नाही, पण इथे मी थोडंसं खोबरंही टाकलेलं आहे, तेही भाजून घ्यायचं. त्यानंतर एक 5 ते 6 हिरव्या मिरच्या, लसूण, आलं टाकून तेही तेल टाकून भाजून घ्यायचं, म्हणजे आपल्या आमटीला खूप छान अशी चव येते. तर त्यानंतर इथे कोथिंबीरही मी थोडीशी यामध्येच टाकून घेतलेली आहे. हे सर्व थंड करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं. त्यानंतर डाळही शिजलेली आहे. जर थोडीशी राहिली असेल तर अशा प्रकारे स्मॅशरच्या साहाय्याने थोडीशी स्मॅश करून घ्यायची. ओबडधोबड राहिली तरीही चालू शकते. तेल घेऊन तेलामध्ये चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. मीठ तेलामध्ये छान असं भाजलं की 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडली की त्यानंतर 1 चमचा जिरे टाकून छान असं जिरं फुललं की त्यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकून छान असा कढीपत्ताही भाजून घ्यायचा. त्यानंतर खोबरं व लसूणाचं मी इथे ठेचून वाटण केलेलं आहे, तर तेही घेतलेलं आहे. ते छान असं परतलं की त्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं कांदा व खोबऱ्याचं वाटण आहे तर ते टाकून छान असं परतून घ्यायचं. मसाल्यामध्ये इथे मी अर्धी चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, 1-2 चमचे इथे मी कांदा लसूण मसाला घरी बनवलेला आहे तर तो घेतलेला आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा इथे मी शाही गरम मसाला घेतलेला आहे, तो ऑप्शनल आहे, नाही टाकला तरीही चालू शकतं. त्यानंतर छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मसाले जळू नये म्हणून यामध्ये थोडंसं गरम पाणी ओतलेलं आहे व पहा कशा प्रकारे आपल्या वाटणाला तेल सुटलेलं आहे. तर अशा प्रकारे वाटणाला तेल सुटलं की त्यानंतर आपण जी डाळ शिजवून घेतलेलं पाणी आहे तर ते ओतून छान असं रस्सा तयार करून घ्यायचा. तर जेवढा आपण वाटणाला तेल छान असं तेल सुटेपर्यंत भाजेल तेवढे आपली आमटी चवीला खूप छान अशी लागते. तर इथे मी पाणी वापरताना गरम पाणी वापरलेलं आहे. तर वरून कोथिंबीर टाकून छान असं उकळण्यासाठी ठेवायचं. तर अगदी झटपट तयार होणारी ही आमटी खाण्यासाठी तेवढीच टेस्टी अशी लागते. तर भाजीला काय नसेल तर नक्कीच तुम्ही हा एक पर्याय वापरून पहा, खूप छान अशी भाजी होते व चवही खूप भारी अशी लागते व साध्या सोप्या पद्धतीमध्ये व पटकन तयार होणारी आहे. तर नक्कीच ट्राय करा व recipe कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया छान अशा एका नवीन आपल्या recipe व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.